कोकण ग्रामविकास मंडळातर्फे आयोजक सीताराम राणे यांनी ठाण्याच्या शिवाईनगर येथे दहा ते एकोणीस जानेवारी या कालावधीत मालवणी महोत्सवाचे आयोजन केले आहे ठाणेकरांनी गेली सव्वीस वर्षे उचलून धरलेले या मालवणी महोत्सवात रसिकांची सांस्कृतिक भूक भागणार आहे तरी दिवस नागरिकांसाठी ही एक प्रकारची मेजवानीच आहे असे प्रतिपादन ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी केले कोकण पुत्र सीताराम राणे यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी मालवणी महोत्सव भरत असतो सव्वीस वर्ष आता हे सव्वीसाव्या वर्षामध्ये यांचं पदार्पण झालंय आणि विविध स्टॉल या ठिकाणी ठेवलेले आहेत मंदिराची उभारणं आहे याचं आजपासून उद्घाटन झालंय हे मी जाहीर करतो या ठिकाणी अत्यंत महत्वाचं म्हणजे अग्निहोत्र देखील रोज संध्याकाळी होतं आणि त्याच्यामुळे अग्निहोत्र ही एक अग्नीची पूजा आहे अग्नीची उपासना आहे आणि ठराविक वेळेला सूर्यास्ताची जी वेळ असते त्यावेळेला हे होतं आणि त्याचबरोबर विविध सांस्कृतिक कार्यक्रम प्रबोधनाचे कार्यक्रम आणि या स्टॉलच्या माध्यमातून फार मोठ्या संख्येने लाखो लोक पुढची दहा दिवस या ठिकाणी येतात हे सीताराम राणेंच्या नेतृत्वाखालचं मोठं कर्तृत्व आहे सातत्य ठेवणं हे फार कठीण काम असतं पण त्यांनी जे सातत्य ठेवलेलं आहे आणि त्याच्यामुळेच या स्टॉलच्या माध्यमातून अनेकांना फार मोठा या ठिकाणी मार्केट देखील मिळतं आणि त्यांना या ठिकाणी व्यवसाय देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होतो ठाणेकरांनी हा उचलून धरलेला असा मालवणचा उत्सव आहे मालवणी उत्सव आहे मी सगळ्यांना आवाहन करेन की आपण अवश्य या उत्सवाला भेट द्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्या अतिशय सुंदर भव्य अशी मूर्ती आणि मंदिर या ठिकाणी आहे आणि या मालवणी उत्सवामध्ये येऊन आपण आनंद लुटा तुमच्या माध्यमातून सर्व ठाणेकरांना विनंती करेन की या दहा ते एकोणीस जानेवारीच्या जा दरम्यान असणाऱ्या मालवणी महोत्सवाला एकदा तरी भेट द्या हे आमचं कोकणातलं गणपतीचं भव्य दिव्य असं मंदिर पहा आणि या उत्सवातून मालवणी पदार्थ जे आहेत त्यांचा आस्वाद घ्या आणि आमच्या कोकणातल्या शेतीपूरक व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना मदत करा सहकार्य करा अशी मी विनंती करेन या दहा दिवसात एकदा तरी मालवणी महोत्सवाला भेट द्या अशी तुमच्या माध्यमातून मी आवाहन करेन किंवा विनंती करेन ह्या ह्या मालवणी महोत्सवाचं ते वैशिष्ट्य आहे की हे खानदेशी पद्धतीचं आहे काही वराडी पद्धतीचं आहे गेल्या सव्वीस वर्षामुळे सव्वीस वर्षामध्ये वेगवेगळे वे लोक येऊन मालवणी महोत्सवावरून सुद्धा काय म्हणतात संस्कृती परंपरा जपतात त्याचा जही प्रकार आहे या महोत्सवात सगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ आपण लोकांसाठी या उत्सवात सहभाग घेणाऱ्यांसाठी आणि मुख्यतः खवयांसाठी उपलब्ध करून देतो या भागामध्ये राहणारा प्रत्येक माणूस हा मालवणी असेल किंवा कोकणातला असेलच नाही तो वेगवेगळ्या प्रांतातला आहे वेगवेगळ्या राज्यातला आहे वेगवेगळ्या जातीधर्माचा आहे वेगवेगळ्या भाषा बोलणार आहे आणि तो प्रत्येकजण या मालवणी महोत्सवात येतो प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते आणि ती जोपासण्याचा प्रयत्न या उत्सवाच्या माध्यमातून आपण करतो आज या इकडे मालवणी महोत्सवाची सुरुवात होते आणि माननीय सीतारामजी राणे यांच्याकडनं गेली सव्वीस वर्ष सातत्याने या महोत्सवाचं आयोजन केलं जातं आहे या महोत्सवाच्या माध्यमाने खऱ्या अर्थाने जो एक खरा शेतकरी आहे व तो मासे मासेमारी करणारा असेल त्याचबरोबर शेती करणारा असेल यांना एक खऱ्या अर्थाने व्यासपीठ मिळवून देण्याचं काम या महोत्सवाच्या माध्यमाने होतं आणि निश्चितपणे कोकणामधनं या इकडे रोजगारासाठी आलेली लोक आहेत त्यांच्यासाठी आपल्या मातीबरोबरच एकरूप होण्याचं या महोत्सवाच्या माध्यमाने एक संधी भेटते आणि त्याच्यामुळे निश्चितच असे महोत्सव जास्तीत जास्त आयोजित होणं ही गरज आहे